नमस्कार, माझे नाव संभाजी गणपती दांगट, राहणार मरळी, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur. माझे वय 61 वर्षे. सुरुवातीला मला चालताना थोडा त्रास व्हायला लागला, दम लागायला लागला. त्यासाठी मी ॲलोपॅथिकची औषधे घ्यायला चालू केली, पण त्या औषधाने मला काही उपयोग झाला नाही. थोडा जास्त त्रास व्हायला लागला. त्यासाठी मला माझ्या मित्रांनी सांगितलं, PG Patil सरांचे मित्र होते, त्यांनी सुचवले की असे असे क्रशर चौकात डॉक्टर स्मिता पाटील यांचं Madhavbaug ट्रीटमेंट आहे, तिथं जावा, तुम्हाला तिथं योग्य मार्गदर्शन, योग्य उपचार मिळणार. आणि याचा फायदा आमच्या प्रकृतीवर झाला. माझं वजन सुरुवातीला 73 किलो होतं, तर ते ह्या माधवबागच्या ट्रीटमेंटमुळं 63 किलोवर आलं. 97चा घेर होता तो 87 झाला. आणि शुगरच्या सुरुवात नुसती बाउंड्री सुरुवात चालू होती, ती संपूर्ण त्याची गोळी क्लिअर बंद झाली. अजिबात एक गोळीसुद्धा त्या शुगरची मला नाही. त्यानंतर बीपीचा एक जास्त त्रास, थोडा त्रास होता, ते एक अगदी नॉर्मल 20 mgची गोळीवर माझा 120 180 120 80 असा बीपी आहे. आणि ह्या माधवबागच्या ट्रीटमेंटमुळं एक मनोधैर्य वाढतं आहे किंवा या ॲलोपॅथीच्या औषधांचे दुष्परिणाम होतो आहे ते या औषधानं किंवा त्यांच्या ट्रीटमेंटमुळे काही होत नाही. ह्या माधवबागच्या ट्रीटमेंटमुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा. या डॉक्टर स्मिता पाटील क्रशर चौक यांचा स्टाफ अगदी चांगला आहे. एकदा सुरुवातीला त्या Madhavbaugमध्ये गेल्याबरोबर एक 25-30% त्यांच्या स्टाफच्या आणि त्यांच्या रिलॅक्शनमुळं आपला आजार कमी होतो आहे आणि त्यांच्या सगळ्या ट्रीटमेंटमुळं संपूर्ण आपला आजार होण्यास मदत होते. यासाठी Madhavbaug crusher चौक डॉक्टर स्मिता पाटील यांचं मी हार्दिक हार्दिक व त्यांच्या स्टाफचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक हार्दिक आभार करतो. धन्यवाद.